चोरट्यांचा धुमाकूळ, पोलिसांचं दुर्लक्ष का मेहेरबानी, रहिवाशांनी केला सवाल. गोदुतळी परुळेकर नवीन विडी घरकुलमध्ये वारंवार छोट्या मोठ्या चोऱ्या होत असतात, परंतु पोलीस प्रशासनाचे मात्र याबाबतीत गांभीर्य नाही. कारण भांडण, हाणामारी व इतर प्रकरणात तत्पर असलेले वळसंग पोलीस ठाण्याच्या अंकित असलेल्या विडी घरकुल पोलिसांचे मात्र चोरी प्रकरणात दुर्लक्ष होत असल्याचं येथील रहिवासी सांगतात. नेमकं कारण काय? पोलीस जाणून बुजून तर याकडे दुर्लक्ष करत नाहीत ना, असा संतप्त सवाल येथील नागरिक करत आहेत. दिनांक 23 व 24 असे सलग 2 दिवस क विभागमधील जब्बार कॅन्टीन व विजय निंबाळकर यांच्या घरावर चोरट्यांनी डल्ला मारत जब्बार कॅन्टीनमधील रोख रक्कम व मोलमजुरी करणाऱ्या निंबाळकर यांच्या घरातील 2.5 तोळे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. परंतु नेहमीप्रमाणे घरकुल पोलीस चोरट्यांचा शोध घेण्यात अपयशी ठरले. वेळीच वरिष्ठ अधिकारी व पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे, अन्यथा फाशी घेऊन मरण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही, अशी भावनिक साद येथील पीडितांनी घेतली आहे.
353 माझा घर नंबर आहे. काय नाहीतरी माझा गळा फास घेऊन मी मरण्यास वेळ आलेली आहे मला. काय आता सध्याला परिस्थिती माझ तशी आहे. विजय आनंद निंबाळकर बोलते. मीनाक्षीमध्ये माझं 2.5 तोळा सोनं गेलं आहे आणि पैसे गेले ते माझं. मी काय कामगार आहे, एक कुठलं तरी मजुरी करणार आहे काम. काय माझं असं झाल्यानंतर मी कसं जगायचं, मला काय कळे नाही हो. काय हे दररोजचं असं झालं तर मला काय पर्याय नाही आहे, नाहीतरी फाशी घेऊन मारण्याचा वेळ आलेला आहे मला. हे चोरांना तुम्ही धरा.
नवीन घरकुल का जब्बार कैंटीन वाला क विभाग नवीन घरकुल. आज जो भी चोरियाँ हो रही हैं, कभी मारा मारी हुई, झगड़े हुए तो ताबड़तोड़ डिपार्टमेंट आती. आज चोरिया हुए तो डिपार्टमेंट नहीं आती. क्या चोरा के पीछे डिपार्टमेंट का आशीर्वाद है क्या? आज ये एसपी साहब को मैं ये लेटर दिला, इश्यू भी दिला मैं वरसंग पुलिस चौकी को, आज कुछ भी नहीं मिला मेरा. खाली ये सही चिक्का दे, लिख को दोगे तो लिख को देते, सही चिक्का नहीं क्या नहीं. और इसमें ये कैसा मालूम है क्या, ताबड़तोड़ कौन से भी काम को पहले डिपार्टमेंट आती, ये काम को कहीं नहीं आती. और ये निवेदन है एसपी साहब से कि जल्द से जल्द मेरे को कार्रवाई करो और यहाँ के चोरा पकड़ो. रोज एक किसके तो किसके टेपने जा रहे, किसके तो रिक्शा के बैटरियाँ जा रही हैं. मेरे क्या कल कैंटीन फोड़े, नहीं नहीं तो 25-30 हज़ार का माल गया. अब ये गरीब का भी घर फोड़े आज रात को, 2.5 तोले सुनना उनका यहाँ. तो उसमें कैसा मालूम है कि रोज एक चोरी हो रही. चोरा तो बहुत भरपूर वेले हैं, पण चोरा को तो खुलेआम फिरने दे रहे हैं. चोरा को कुछ उठा रहे नहीं, क्या नहीं, पूछताछ नहीं कर रहे, क्या नहीं. प्रशासन से विनती है मेरी कि जल्द से जल्द कार्रवाई करो इसके ऊपर, चोरा के ऊपर.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.